हदगाव तालुका कृषी कार्यालयासमोर पीक विमा मिळविण्यासाठी ढोल बजाव आंदोलन सुरू. या वर्षीच्या खरीप हंगामात पेरणीपासूनच शेतकऱ्याच्या मागे साडेसाती लागल्याप्रमाणे खंडवृष्टी झाली. नंतर भरपूर पाऊस झालातर मोठे महापूर आले. त्यामुळे सोयाबीन, कापूस, तूर, ज्वारी आदी सर्वच खरिपाच्या पिकाचे अतोनात नुकसान झाले. पन्नास टक्के पेक्षाही कमी उत्पादन आले. या प्रकरणी महसूल विभागाने प्रत्येक गावात पंचनामे केले आहेत. त्यामुळे सरासरी उत्पादन पन्नास टक्केच्या आत आले आहे. प्रत्येक विमाधारक शेतकऱ्यांनी पिकाचे नुकसान झाले म्हणून विम्याचे दावे केले आहेत. परंतु युनायटेड इंडिया इन्शुरन्स कंपनीने कोणत्याही गावात जाऊन किंवा आपला प्रशिक्षित प्रतिनिधी पाठवून नुकसानीचे पंचनामे केले नाहीत. खरीप हंगामातील पिकांचे नुकसान होऊन उत्पादनात मोठी घट आल्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी अधिसूचना काढून शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम नुकसान भरपाई द्यावी असे कंपनीला कळविले. त्यानुसार कंपनीने पंचवीस टक्के अग्रिम नुकसान भरपाई दिली. आता आणेवारी जाहीर होऊन आणि हंगाम संपून चार महिने उलटले तरीही विमा कंपनीने शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली नाही. याबाबत राज्यकर्ते आणि कोणताही नेता किंवा प्रशासन पीक विम्याची नुकसान भरपाई देण्याबाबत कंपनीला बोलण्यास तयार नाही. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांच्या तक्रारीनंतर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष प्रल्हाद पाटील हडसणीकर यांनी आठ दिवसापूर्वी प्रशासनाला निवेदन देऊन दिनांक अकरा मार्च रोजी हदगाव तालुका कृषी अधिकारी कार्यालयासमोर ढोल बजाव आंदोलन करण्यात आले.